श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला एक्केचाळीसावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ रामदास म्हणतायत, बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिणावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधवीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ आपल्या मनाला या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये चालणारी धावपळ, या धावपळीतून उद्भवणारे ताणतणाव आणि या सगळ्यातून शेवटी पदरामध्ये काहीच न पडणाऱ्या अवस्थेचं वर्णन समजावून सांगतायत. समर्थ म्हणतायत की हे मना, तुझा एकाच ठिकाणी जर विश्वास बसला नाही तर या अविश्वासाच्या पोटी तुझ्या जीवनामध्ये पारमार्थाच्या क्षेत्रामध्ये केवळ आणि केवळ नुसती धावपळच तुला दिसून येईल. आपण बघतो ना की एका गावाहून दुसरीकडं, एका यात्रेहून दुसऱ्या यात्रेमध्ये, एका नाम सप्ताहातून दुसऱ्या नाम सप्ताहात, एका कुंभमेळ्यातून दुसऱ्या कुंभमेळ्यामध्ये असे फिरणारे अनेक लोक आपल्याला दिसत असतात. पण अशा शारीरिक यात्रांमुळे जर खरा भगवंत भेटला असता तर श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे काशी यात्रेला दररोज एक रेल्वे गाडी जाते, त्या रेल्वेला सगळ्यात जास्त पवित्रपण मिळायला पाहिजे होतं. पण परमार्थ हा शारीरिक कसरतीचा, शारीरिक यात्रेचा मुळीच भाग नाही. आणि त्यामुळे समर्थ पुढे म्हणतायत की सिणावे परी नातुडे हित काही. आणि इतकं शिणूनही, इतक्या प्रकारची दगदग, वेळ, पैसा सगळं खर्च करूनही आपल्या पदरामध्ये खरं काहीच पडत नाही, आपलं हित त्यामध्ये साधलं जात नाही. आणि हे म्हणा, तू हा विचार एकदा मनापासून करून बघ आणि आपल्या अंतरामध्ये विवेक बुद्धीने आपल्या या परमार्थामध्ये चाललेल्या धावपळीकडे बघ आणि मग तुझ्या लक्षात येईल की खरी स्वस्थता ही अंतरंगामध्ये आहे, ही देहाची बाह्य बाजूची धडपड नाहीच मुळी. श्री महाराज म्हणायचे की भगवंत जर कष्ट साध्य असता तर रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मनुष्याला तो सगळ्यात पहिले मिळाला पाहिजे. भगवंत हा निश्चितच कष्ट साध्य नाही, तो प्रेम साध्य आहे. आणि अशा या प्रेमसाध्य भगवंताला आपलं मन तू देऊन टाक. मना सज्जना राघवी वस्ती कीजे, असा समर्थ माऊलीचा हा मनाला उपदेश आणि या श्लोकाचा हा सरळ अर्थ आहे.
श्रोते हो, समर्थांचा सारा परमार्थ हा विवेक प्रधान होता. विवेक प्रधान म्हणजे काय? सार आणि असार याचा विचार करणाऱ्या बुद्धीला विवेक असं म्हणतात. सार आणि असार म्हणजे काय? की जे एक प्रकारे या जीवनामध्ये संपून जाणार आहे, ते नष्ट होणार आहे, त्याला असार असं म्हटलं जातं. आणि हे सगळं नष्ट झाल्यानंतरही जे राहणार आहे, जे उरणार आहे, त्याला सार म्हटलं जातं. असा हा मनाचा सार आणि असाराचा जो विवेक बुद्धीचा जो विचार आहे तो आपण आपल्या लौकिक जीवनामध्ये बऱ्याचदा वापरतो. अहो, अगदी साधं भाजी जरी निवडून घ्यायची वेळ आली तरी भाजी निवडताना कोणीही मनुष्य हा डागाळलेली, सडलेली अशी भाजी कधीच घेत नाही. तो देखील ती निवडूनच घेतो ना. म्हणजे मनुष्यामध्ये सार आणि असार, चांगलं आणि वाईट ओळखण्याची नक्कीच बुद्धिमत्ता आहे, नक्कीच ती क्षमता आहे. पण गोंधळ असा होतो की परमार्थाच्या क्षेत्रामध्ये जेव्हा तो उतरतो तेव्हा त्याची ही बुद्धी, या सार असाराची बुद्धी ही त्याच्या दृष्टीने एक मोठा अडथळाच ठरते. अडथळा याच्यासाठी ठरते कारण की तो कुठल्या तरी एखाद्या मंदिरामध्ये जातो, त्याचा कुठल्या तरी एका देवावर विश्वास बसायला लागतो. या देवावर विश्वास बसत असतानाच कोणीतरी त्याला सांगतं की अरे इथं नाही, तू दुसऱ्या मंदिरामध्ये चल, तिथे कुठले तरी एक नवीन बुवा आलेले आहेत. त्या बुवांच्या तो मागं लागतो. त्या बुवांच्या नादामध्ये लागत असतानाच आणखीन काहीतरी घडतं आणि त्याची एक प्रकारे परमार्थामध्ये नुसती देवदेव याच्या पलीकडे कुठलीही वणवण होत नसते. परमार्थ हा खऱ्या अर्थाने शरीराच्या कष्टाने करायचा प्रांत मुळी नाहीच आहे. यामध्ये आपल्याला जे साध्य करायचं आहे त्या साध्यासाठी बहुहिंडता सौख्य होणार नाही ही समर्थांची एक व्यापक ओवी आहे. या व्यापकतेमध्ये समर्थ फक्त देहाच्याच यात्रा, देहाचेच कष्ट याच्याबद्दल बोलत नाहीयेत. आपण परमार्थामध्ये बघतो ना, अनेक लोक आहेत आज अद्वैत ग्रंथांचा अभ्यास करतात, दासबोधासारखा, ज्ञानेश्वरीसारखा अशा ग्रंथांचा अभ्यास करत असताना त्यांच्यामध्ये एक प्रकारे अभ्यासाची वृत्ती इतकी वाढत जाते की अद्वैत ग्रंथ हे एक प्रकारे वाचून झपाटल्यासारखे वाचत त्यामधून परीक्षा, त्यामधून डॉक्टरेट, त्यामधून पीएचडी, त्यामधून सर्टिफिकेट, अशा प्रकारे त्यांच्या एक चढाओढ या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये लागलेली आपल्याला दिसून येते. अर्थात अभ्यासाच्या दृष्टीने ते करणं गैरमुळीच नाहीये, पण अद्वैत ग्रंथ वाचून त्याचा जर अनुभव घेतला नाही तर आपण त्या ग्रंथांमधून खरं काय साधलं? महाराज एक फार छान उदाहरण द्यायचंय. ते म्हणायचे की एका मुलाला वडिलांचं पत्र आलं, वडिलांचं पत्र आलं, त्यांनी ते आपल्या डोक्याला लावलं आणि ते वडिलांचं पत्र आहे, जणू काही देवाचं पत्र आहे अशा भावनेने त्यांनी ते देवघरामध्ये ठेवलं.
आणि त्यांनी ते पत्रामधला जो मजकूर होता त्यामध्ये वडिलांनी लिहिलं होतं की अरे आम्ही सध्या खूप हालाकीच्या परिस्थितीतून जातोय, आम्हाला थोडे पैसे पाठवायचा तू व्यवस्था कर. पण मुलांनी फक्त पत्र देवघरामध्ये ठेवलं आणि कृती मात्र काहीच केली नाही. तसे आम्ही संतांच्या अद्वैत ग्रंथांचा जर अभ्यास केला आणि जर तो आमच्या कृतीमध्ये आला नाही, या अद्वैत तत्वज्ञानाचा आम्ही आस्वाद घेतला नाही. मी बऱ्याचदा गमतीने म्हणतो की एका मनुष्याने स्विमिंग पूलच्या जवळ येरझाऱ्या घालत असताना पाण्यात उतरायचं नाही असं ठरवलं. तेव्हा त्याच्या ट्रेनरने विचारलं, का बाबा उतरत नाही पाण्यात? तो म्हणाला, मी प्रतिज्ञा अशी केलेली आहे की जोपर्यंत मला चांगलं पोहता येत नाही तोपर्यंत मी पाण्यातच उतरणार नाही. अद्वैत ग्रंथांमधून जर तो बोध माझ्या आचरणात मी आणला नाही तर हे अद्वैत तत्वज्ञानाचं वाचन म्हणजे एक केवळ रसिक साहित्यासारखं वाचन होत राहील. त्यामुळं ग्रंथ वाचनाची देखील मर्यादा आहे. त्याचबरोबर विचारांची, त्याचबरोबर आपल्या आचारांची जोड जर आपण अद्वैत ग्रंथांना दिली नाही तर अद्वैत ग्रंथ हे देखील आपल्या वर्तमानपत्राप्रमाणे, अभ्यासक्रमाप्रमाणे आपल्या जीवनात येतील आणि निघून जातील. जसं ग्रंथांचं आहे तसंच परमेश्वराच्या बाबतीमध्ये देखील आहे. परमेश्वराच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर काही लोक गणपतीकडे जातात, दत्ताकडेही जातात, शंकराकडेही जातात, त्यांना आणखीन कुठला खंडोबा पण असतो, कुठली तरी देवी पण असते, या प्रत्येकाच्याकडे ते जात असतात. आमच्या गोंदवल्याला बऱ्याचदा यात्रा सहली येतात. आम्ही गमतीने विचारतो त्यांना, मग काय कसा चाललाय दौरा? काही नाही, सकाळी सज्जनगडवर गेलो, तिथून औंधची यमाई बघितली, आता दुपारी गोंदवल्याचा प्रसाद घेणार, दुपारी पंढरपूर, संध्याकाळी शिखर शिंगणापूर आणि रात्री पुणे. मला असं वाटतं की यात्रा या विषयावरती आपला कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन असायला हरकत नाही, पण ही यात्रा हा एक प्रकारचा विरंगुळा ठीक आहे, पण यातून आपल्या पदरामध्ये खरंच काही पडणार आहे का याचा आपण कधी विचार केला आहे का? मला असं गमतीने वाटतं की एखादं संकट आलं की अशा पाच सहा देवांकडे गेलेल्या माणसाला तो विचार करत असेल, गणपतीकडे जाऊन त्यांनी प्रार्थना केली, गणपती विचार करेल की अरे काही हरकत नाही, हा शंकराकडे जाणारच आहे, शंकर बघेल. शंकर म्हणेल हा देवीकडे जाणारच आहे, तो बघेल. देवी म्हणेल की अरे माझा पांडुरंग आहे, त्याच्याकडे जाईल तेव्हा तो बघेल. असं मिळून मला असं वाटतं की कित्येकदा या भक्ताला सगळेजण तटस्थपणे बघत राहतात की काय. मनुष्याने एक देव, एक ग्रंथ आणि एक सद्गुरू याचं आचरण आपल्या जीवनामध्ये आणावं. एका ग्रंथामध्ये देखील गंमत अशी आहे की त्या ग्रंथाचा बोध, त्याचा भावार्थ आपण समजून घ्यावा. महाराजांच्याकडे एकदा एक मनुष्य आला आणि तो म्हणाला, माझ्या वीस वर्षाच्या तपश्चर्येनंतर मी श्रीकृष्णाच्या चरित्राचा खूप अभ्यास केला, मी अगदी सगळे तिथं जाऊन ऐतिहासिक पुरावे गोळा केले आणि एवढ्या अभ्यासानंतर मी तुम्हाला सांगतो की श्रीकृष्ण हा कुठं नेमका जन्माला आला होता. यावरती श्री महाराज फक्त हसून त्यांना म्हणाले, अहो एवढे वीस वर्ष आपण श्रीकृष्णाचा जन्म कुठं झाला हे ऐतिहासिक पुरावे शोधण्यामध्ये जे घालवले, त्यापेक्षा त्या श्रीकृष्णाचं जर स्मरण केलं असतं तर त्याचं जन्म कुठं होतोय आपल्याला कळालं असतं. यावर तो माणूस चपापला, तो म्हणाला कुठं होतो कृष्णाचा जन्म?
श्री महाराज म्हणाले की श्रीकृष्णाचा जन्म हा भक्ताच्या हृदयामध्ये होत असतो, तो कुठल्याही ऐतिहासिक वास्तूमध्ये होत नसतो. मनुष्याची बुद्धी ही त्याला नेहमी फिरवत राहत असते आणि त्यामुळे समर्थांचं म्हणणं असं आहे की बहु हिंडता सौख्य होणार नाही. एक देव, एक गुरु आणि एक ग्रंथ, बस जीवनाला ह्याच्या पलीकडे खरंच काही नको असतं. कारण की प्रत्येक ग्रंथाचा गाभा हा शेवटी त्या परम अर्थाशीच निगडीत असतो. कुठल्याही एका देवावरती केलेली अनन्य साधारण ती प्रीती ही त्या परमतत्वापर्यंत आपल्याला घेऊन जाण्यासाठी पुरेशी असते. आणि एका सद्गुरूवरती संपूर्ण समर्पण भाव हा मनुष्य जीवनामध्ये त्याला पूर्णत्व देऊ शकतो. त्यामुळं हे मना, तू आता खऱ्या अर्थाने विवेक विचार कर की आजपर्यंत जर तू असं करत आला असशील तर तू खरंच विचार करून बघ की तुझ्या पदरामध्ये यांनी खरंच काही पडलेलं आहे का? की एक निव्वळ यात्रा, एक निव्वळ बौद्धिक ज्ञान, एखादं चांगलं सर्टिफिकेट किंवा खूप चांगला विद्या वाचस्पतीसारखा आभास, याच्या पलीकडे तुझ्या जीवनात काही उतारलेलं आहे का? हे मना, तू आता एक सद्गुरूचे पाय धर आणि त्या सद्गुरूवरती आपलं जीवन समर्पित करून टाक. समर्पित करून टाक म्हणजे त्यांनी दिलेलं जे साधन आहे ते साधन म्हणजे आपल्या जीवनाचा प्राणाचा प्राण तू मान. श्री महाराजांच्याकडे जी मंडळी यायची त्यांना महाराजांनी फक्त आणि फक्त नामाची साधना सांगितली. ते म्हणाले तुम्ही फक्त नाम घ्या, तुम्ही फक्त त्याचं स्मरण करा, बाकी मी सगळं काही करतो. या स्मरण या एका प्रांतामध्ये सद्गुरू आपल्याला सारातलं सार काढून देत असतो. आणि हे सार जर आपण आपल्या हृदयामध्ये बिंबवलं आणि जर ठरवलं की मला आता याच्या पलीकडे काही एक दुसरं करणं नाही, त्या भगवंताचं नाम माझ्या सद्गुरूंनी मला दिलंय, त्यामध्ये त्याची शक्ती शक्ती त्यांनी दिलेली आहे, ती शक्तीच माझा सांभाळ करेल. मग उद्या प्रत्यक्ष परमेश्वर जरी दुसरं रूप घेऊन माझ्या समोर आला तरी मला माझा सद्गुरू आणि त्याचं नाम ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नको. मनाला जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एक गुंतवून ठेवाल, एक बॉर्डर लाईन मारून घ्याल, तेव्हा तुम्हाला कळेल की विचारे बरे अंतरा बोधविजे. आपल्या हृदयामध्ये तो घट्ट असा तो बोध, सद्गुरूंनी दिलेलं नाम, त्यांनी दिलेलं साधन, हे जर आपण आपल्या अंतरंगामध्ये घट्ट धरलं की श्री महाराज म्हणायचे की असं जर नाम घेतलं तर डोळे उघडे ठेवून हे दृश्य जग नाहीसं होऊन जाईल बघा. आणि मग महाराजांच्या नामामध्ये आपण जर राहिलात तर आपल्याला त्या नामामध्येच त्या यात्रा कशा घडून जातील कळणार नाही. त्या यात्रेमध्ये असणारे पावन तीर्थक्षेत्र, त्या यात्रेमध्ये येणारी पावन तीर्थ, ती मंडळी, या सगळ्यांचा लाभ नकळतपणे श्री महाराज म्हणायचे की तुम्ही फक्त साखर व्हा. हिमालयातून साधू संत मंडळी तुमच्या घरामध्ये मुंगळ्यांना जसं साखर झाल्यानंतर आमंत्रण द्यावं लागत नाही, त्याप्रमाणे तुमचं घर शोधत येतील आणि तुम्हाला कृपा आशीर्वाद देऊन तुमचं कल्याण करतील. म्हणजे आपण दहा ठिकाणी जाण्यापेक्षा आपण जर नामामध्ये घट्ट पडून राहिलो, आपण जर एका साधनामध्ये घट्ट पडून राहिलो तर जगातल्या सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जी, सगळ्या कल्याणकारी शक्ती या तुमच्या दिशेने आकर्षित होतात. हे अनन्यतेचं महत्व आहे. इथं एक सद्गुरू, एक सद्ग्रंथ आणि एक परमेश्वर याचं महत्व आहे. श्रोतेहो, आपल्या जीवनामध्ये ज्यांनी हा विश्वास बाळगला, ज्यांनी ही निष्ठा बाळगली, त्यानेच खरं आपलं मन सदा सर्वदा राघवी वस्ती कीजे या भावनेमध्ये ठेवलेलं आहे. असा हा समर्थ माऊलीचा अतिशय परमार्थामध्ये अंधश्रद्धेच्या मार्गाने जाणाऱ्या लोकांसाठी डोळस दीप असा दाखवणारा श्रद्धेचा हा श्लोक आपण आपल्या आचरणामध्ये आणावा, आपण आपल्या जीवनामध्ये उतरावा आणि एका सद्गुरूच्या अनुषंगाने आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.